ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्री रामलिंग चौंडेश्वरी मंदिर येथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न. इचलकरंजी येथील दातारमळा परिसरातील रामलिंग चौंडेश्वरी लिंगायत कोष्टी समाज मंदिर काळ सारावण वर्षपूर्तीनिमित्त मोठ्या उत्साहात आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरासाठी इचलकरंजी लायन्स क्लब प्राईड संचलित छत्रपती राजशाहू महाराज डोळ्यांचे हॉस्पिटल व पायोस हॉस्पिटल जयसिंगपूर यांचे योगदान लाभले. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, गुडघे व सांधेदुखी त्यांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले व पात्र व्यक्तींचे आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड आणि आभा नोंद करून देण्यात आली. या वर्षपूर्तीनिमित्त समाज बांधवांतर्फे देवीस महाअभिषेक करण्यात आला. यानंतर श्री व सौ राजेंद्र एकांडे यांच्या हस्ते महाआरती झाली. कार्यक्रम पार पाडण्यासाठी सदर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सिद्धाराम कळसे, प्रकाश सलगरे, महादेव मैत्री, गुरैया मैत्री, चौडाप्पा खराडे, सिद्धाराम देवकारे, सिद्धाराम लाळसंगी, सिद्धाप्पा मैत्री, अशोक लोणी युवक मंडळ तर्फे नागेश पालापुरे, शिवलिंगप्पा मैत्री, शिवानंद जेटगी, विनायक खर्डे, शंकर कळसे, नागेश लोणी व गुरु सरगर, संदीप खराडे, शरण आळगी आदी सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाची प्रस्तावना हटगर कोष्टी समाज जिल्हा अध्यक्ष राहुल तेलसंगे यांनी केले व आभार सागर खराडे यांनी मानले.